हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पाणीपुरी. हे ऐकून तर तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आलं असेल आणि लहान मोठ्यांची आवडती पाणीपुरीची रेसिपी बघणार आहोत आपण आणि काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर चला आता आपण रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर ना दीदीला बघा, तिला पाणीपुरी खूप जास्त आवडली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण रगडाची तयारी करणार आहोत. मी ते व्हाईट वाटाणा घेतलं होतं, ते सहा तास अगोदर भिजत घातलं होतं. तर आपण रगडा बनवणार आहे. तर मी कुकरमध्ये वाटाणा टाकलं, एक बटाटा टाकले मीडियम साईजचं, दोन ग्लास पाणी आणि पाच शिट्टी काढून घेणार आहोत. याच्यात हिरवी मिरची घातले, आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर. याचं ना आपण चांगलं वाटण करून घेणार आहे. बघा आता हिरवी चटणी आपली तयार झाले. आता आपण गोड चटणीची तयारी करणार. बघा मी इथे गूळ कट करून घेतलं. मी इथे दीड तास अगोदरच चिंच भिजत घातली होती, ते घातलंय आणि त्याच्यामध्ये आपण गूळ टाकलंय मी आणि हे आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. बघा मी इथे पेस्ट करून माझी झालेली आहे. आता मी इथे हिला गाळून घेणार. बघा गोड चटणी रेडी झाले. आता आपण तिखट पाणी बनवणार आहोत पाणीपुरीचं. इथे मी चटणी जे वाटून ठेवली होती ती घातले दोन चम्मच आणि इथे सुहाना मसाला घातले पाणीपुरीचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घातलंय. एक ह्या पाण्यामध्ये जर काळं मीठ असलं ना ते सुद्धा घाला, चव छान येते. माझ्याकडे नव्हतं म्हणून नाही घातलं. बघा आता आपला रगडा शिजले. बघा मी आता घोटून घेते.
चवीनुसार मीठ घातले आणि आपलं रगडा असं तयार झालेला आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता चला आपण पुरी तळून घेणार. माझं तेल गरम झालं होतं, त्याच्यात मी पुरी टाकले. मी ना रेडीमेड पुरीचं पॅकेट येतं ना तेच वापरले, फक्त त्याला तळायचं असतं, ते तर माहितीच असेल सगळ्यांनाच. बघा तर बघा आपली पाणीपुरी रेडी झाली. आता पुऱ्या बघा छान तळल्या गेलेत. हे बघा कॉम्बिनेशन, कारण बघूनच मस्त एवढी भारी झाली होती ना, टेस्टी झाली होती पाणीपुरी. मला तर खूप जास्त आवडली. आणि मी शेवटला दहीपुरीसुद्धा खाल्ली, कारण दहीपुरी पुरी मला लय आवडते. ही दहीपुरी आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय, भेटूया.